तहसीलदार आबा महाजन साहेब यांच्या आदेशानुसार अनेक वर्षापासूनचा प्रलंबित रस्ता आज या ठिकाणी खुला करण्यात आला आणि नगरसूल आणि कोळगाव ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी सर्व संमतीने या ठिकाणी रस्त्यासाठी सहमती दर्शवली आणि आज हा रस्ता वहिवाटीसाठी खुला करण्यात आलेला आहे. अनेक शेतकऱ्यांची रस्त्याची जी अडचण होती ती या रस्त्यामुळे आता सॉल्व्ह झालेली आहे.
आज अ, दिनांक बावीस चार दोन हजार चो पंचवीस रोजी नगरसूल-कोळगाव शिवरस्ता हा लोकसहभागातून आज अ, सर्वांच्या सहमतीने अ, खुला करण्यात आलेला आहे. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचं, आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो की हा पंचवीस वर्ष झालं अ, रखडलीत पडलेला रस्ता आज खुला झालेला आहे आणि त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी अ, सदर कामकाजामध्ये मला मंडळ अधिकारी म्हणून मला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी धन्यवाद देतो.
माझे नाव शरद सीताराम धनोटे, कोळगाव पोलीस पाटील. आज दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी अ, कोळगाव नगरसूल शिवरस्ता खुले करण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब आबा महाजन यांच्या आदेशानुसार अ, मंडळ अधिकारी गणेश लाडेकर सर आपला शिवरस्ता खुला करण्या करण्यासाठी आज या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी सहकार्य केलं आणि सर्व कोळगाव आणि नगरसूल इथले शेतकरी लोकांनी पण चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि कुठल्याही प्रकारची अडचण नाही आणि योग्य योग्य रीतीने शिवरस्ता हा मोकळा करण्यात आला. त्याबद्दल सगळ्यांचं हार्दिक आभार.